तर नमस्कार पब्लिक, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? तर आज खरं सांगायचं तर आहे ना, खरं सांगतो, आज खूप उशीर झाला झोपेतनं उठायला. म्हणजे माणूस जेव्हा झोपेतून उशीर उठतो ना, त्याची कुठलीच कामं होत नाहीत. कुठलीच काम म्हणजे तुम्हाला सांगतो, आज खरं तर माझं तर आज कुठलंच इंस्टाग्रामचं पण शूट झालं नाही आहे आणि YouTube चं पण शूटिंग झालं नाही आणि काय कुठलं कंपनीचं याचं कुठलं काहीच झालं नाही. आज फक्त झोपून होतो. हे दाढीन केस कापाय जरा जायचं होते. बा अवतार बघा जंगलासारखा झालाय सगळे. अवघड म्हणलं हे पण नाही झालं आज. तर आता आणि कालपासून खिचडी खातोय ना, उपवास असल्यामुळे कंटाळा आला खिचडी खाऊन. चला म्हटलं आता वडापाव खायचा आपल्याला, इच्छा झाली वडापाव खायची. मग आता थोड्या वेळात आपल्या काळ्या घोड्याला, आपला काळा घोडा म्हणजे आपली बाईक, आपली गाडी किक मारायची, या माडीशी जायचं, वडापाव खायचा मस्तपैकी. तिथे गेल्यावर तिथलं शूटिंग दाखवते, जाऊ आपण तिकडे. आणि मी आता आवरतो, नाही तर घरच्यांच्या सकाळपासून शिव्या खातोय, अजून खायला लागतील एवढी बोलणी कधी आईच्या गावात आवरतो. तर फायनली मी आवरलेलो आहे, एकदम फ्रेश झालो आहे, चांगले कपडे घालून तयार झालो आहे. आपल्या आता निघायचं. एकदम कसं काय दिसतोय, मस्त दिसतोय ना एकदम जुन्या पिक्चरमधला अक्षय कुमार दिसतोय का नाही? काय नाही आपण अक्षय कुमार. तर मस्तपैकी व्यवस्थित जावं लागतं. जाताना कॉलेजच्या पूर्वी असतं थोडं इम्प्रेशन मारावं लागतं. रजिस्टार आहे बाबा, ॲक्टर आहे, वेब सिरीज, तेवढी काळजी घेतली पाहिजे. निघायचं का? हां थांबा, मी खिडकी बॅक करून दाखवतो. माझ्या घरामागचा परिसर एकदम फ्रेश वाटतं. माझ्या घरामागचा परिसर आहे बाई. खिडकी खोलली ना, खिडकी आपली खिडकी खोलली का नाही ना, परिसर बघितलं ना सकाळच्या वर एकदम मूड फ्रेश होऊन जातो. फायनली आपला काळा घोडा तयार आहे ब्लॉगसाठी. एक गावातून बाहेर पडणार आहे. गावातून बाहेर पडलोय, आता कल्टी मारायची. चला निघायचं का वडापाव खायला? गावातले शेजारची माणसं माझ्याकडे बघत होते, यायला म्हणतील काय सूर्य एकटंच बडबडते मोबाईल मध्ये, काय हेडबीड लागलं का याला? चला म्हणलं कानात थोडं हेडफोन घालून जावं म्हटलं. हेडफोन म्हणतात काय इयरफोन म्हणतात त्या आईला का ब्लूटूथ, काय काय नाव आहेत, हेडफोन, ब्लूटूथ, बर्ड्स. हेडफोन आपलं असं कानात गाणे लावून गाडी चालवल्यावर जरा वेगळीच मजा वाटते मला. त्यामुळे म्हटलं चला गाणी लावूया आज, फेवरेट गाणी. आता काय लोक विचार करतील मोबाईलमध्ये जर गाणे लावले हेडफोनमध्ये तर ब्लॉग कसा बनवणार, व्हिडिओ कसा बनवणार? तर घाबरू नका, आपल्याकडे दुसरा फोन आहे गाणे ऐकण्यासाठी आणि हा iPhone 15 vlog बनवण्यासाठी. कळलं ना? चला मस्तपैकी गाणे ऐकून चालू होतं. पण हे वाट्यातच एक मित्र भेटला, कायम कंटिन्यू याच्या कानाला फोनच असतोय 24 तास. कॉल सेंटरवाले पण एवढे बोलत असेल तेवढा हा फोनवर बोलत असतो. येड जाऊ दे, आता मला शिवाय द्यायला लावू नको, फोन ठेव पटक्यास, काम काय लवकर सांग.
ती येड आहे ती सूरजा सूरजा.
मग त्या मित्राला तिकडेच बाय करून आलोय आता हायवेला. थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहे इकडे. मस्त गाणे ऐकत होतो. आणि मग फायनली आपण पोहोचलो आहे वडापाव खायला MIDC मध्ये. आणि हे येड झो मित्र भेटला आहे. सॉरी बरं का तुला शिवाय दिलं, ब्लॉग बनवतोय बाबा. चला आपण आता वडापाव खाऊया. फायनली आपल्याला वडापाव भेटलेला आहे. यार खाऊन दिला काय? तर हे फायनली वडापाव भेटलेला आहे. अर्धा माझ्या मित्रांनी खाल्लाय. आणि हा बैल आपला बैलच म्हणतोय दत्ता पांडोळे आपला. हाय कर.
मी ब्लॉग टाकणार आहे, शेअर करणार YouTube ला. माझा खास मित्र आहे, मी सांगणार सगळ्यांना. वडापाव मस्तपैकी श्वास वगैरे, 2 वडापाव होतो. 2 दिवस झालं हे उपवासाचं खातोय खिचडी. ज्याप्रमाणे इच्छा होती तसे फायनल आपण वडापाव भरपूर दाबून खाल्लेला आहे. दत्त, तुला काय खायचं आहे का अजून?
चहा घे, हा घे.
चहा. अरे अरे भांडवल बास कर, किती लुटशील मला.
चहा.
जा घरी. काय भेटलं तुम्हाला? मी ब्लॉग बनवायला चाललो ना मस्तपैकी, घेण्या नेऊन तिथं धडकलाय मला.
कुठलं कुठे?
तुझ्या घरी एक वडापाव खाल्ला, बस कर तुझा.
तुझ्या
तर वडापाव खाऊन झालेला आहे. आता चहा प्यायचा नंबर आहे. ए रे बस बाई, तिसरा भेटला. काय चाललंय काय? आणि अशा प्रकारे वडापाव खाऊन आम्ही बाहेर निघालो आहे. सत्य ऐकर आहे गेल्या. ए, हरामखोर, ऐकर. हा माझा कॉलेजचा फ्रेंड बरं का, खूप दिवसातून भेटलाय. लय कष्टाळू मित्र. एका जागेवर टिकत नाही कधी कंपनीत आहे घाला. आणि मस्तपैकी आपण इकडे चाललेलो आहे, वरती जाणार आहे. वरती जाऊन चर्चा करणार आहे जरा भविष्यावर, कसं काय काय चालतंय. आणि हा जो एरिया दिसतो ना तुम्हाला, हा सगळा तो माझा नाईट प्रॅक्टिसचा एरिया आहे. नाईटला मी इथं कधी कधी एक्सप्रेशन ऍक्टिव्हिटी जातो, हा एरिया. आणि अशा प्रकारे इथं आम्ही गाडी थांबवली आहे. माझा काळा घोडा थांबवलेला आहे इथे. आणि इकडे कंपनी एरिया पण चाललाय. आणि मागे आपण मागच्या ब्लॉगमध्ये दाखवला होता बघा डोंगर, एक भैरनाचा डोंगर, प्रॅक्टिसचा पॉईंट माझ्या दिवसाचा, तो तिकडे बघा. आणि अशा प्रकारे आपला Vlog इथे समाप्त होत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. थांब की तुझ्या आईचा केडा हरामखोर ब्लॉग बनवा तुम्ही, गपरा जरा मग लोकमध्ये. अशा प्रकारे हरामखोर शिवे लावू नको मला, बाडकाव आज भेटलाय शिवे. आणि अशा प्रकारे Vlog संपलेला आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा भावांनो, एक नंबर Vlog असते इथून पुढचे पण. लव you, Jai Maharashtra, love you.